भूमी अभिलेख कार्यालयात तुम्ही आहेत का? ते बरोबर आहे. एम पी आले तुम्ही? Nine eight three three zero five six seven five six seven one four.
Sir, आपल्या अ, मोताळा कार्यालयातील एक जाधव नामक जे अधिकारी आहे, हे एका महिलेसोबत अरेरावी किंवा अर्वाच्य भाषेत बोलत असतानाचा व्हिडिओ Social मीडियावर व्हायरल होतो. काय नेमकी याची चौकशी केली का, काय कारवाई होणार आहे?
अ, आपण जो व्हिडिओ दाखवला, व्हिडिओ व्हायरल झालेला, जो Social मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघितल्यानंतर आम्ही आता त्यांच्यावर जी काही नियमानुसार कारवाई आहे कार्यालयीन, ती कार्यालयीन कारवाई त्यांच्यावर करू. त्याचप्रमाणे ते जे रवींद्र मोरे आहेत नामक ज्यांची मोजणीचं प्रकरण आहे, तर त्यांना नऊ सात दोन हजार पंचवीस ही सुधारित तारीख त्यांना देण्यात आलेली आहे आणि त्याच दिवशी त्यांची त्या ठिकाणी मोजणी होऊन त्यांना त्यांची जी कप्रत आहे ती त्यांना त्या ठिकाणी निर्गमित करण्यात येईल आणि जो संबंधित कर्मचारी त्यांच्यावर जी नियमानुसार आपण कारवाई आहे शिस्तभंगाची ती आपण प्रस्तावित करू.